लघु उद्योगासाठी चांगले वातावरण तयार व्हावे तसेच लघु उद्योगाच्या माध्यमातून व्यापार वाढावा यासाठी उद्योग हिताने प्रेरित लघुउद्योग भारती नंदुरबार जिल्हा पालक इकाईची स्थापना करण्यात आली आहे. नवस्थापित नंदुरबार शाखेच्या नूतन जिल्हाध्यक्षपदी गजेंद्र बाबा अशोक कुमार चौधरी यांची एकमताने निवड करण्यात आली आहे. तर उपाध्यक्षपदी प्रदीप देसाई, सचिवपदी प्रकाश जैन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. लघुउद्योग भारतीची बैठक नंदुरबार येथे नुकतीच घेण्यात आली. या कार्यक्रमाचे उद्घाटन लघुउद्योग भारतीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष रवींद्र सोनवणे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लघुउद्योग भारतीचे राज्य अध्यक्ष रवींद्र वैद्य होते. यावेळी नंदुरबार इकाईचे नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना पदभार सोपवण्यात आला. लघुउद्योग भारतीचे राज्य अध्यक्ष रवींद्र वैद्य यांनी सांगितले की नव्यानेच लघुउद्योग भारती नंदुरबार शाखेचे उद्घाटन करण्यात आले असून नंदुरबार इकाईचे पदाधिकाऱ्यांची आज नियुक्ती करण्यात आली आहे. या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून उद्योगवाढीसाठी वातावरण कसे तयार होईल यासाठी प्रयत्न करण्यात येईल. तसेच जिल्हा उद्योगाच्या बैठकीत जाऊन सर्व प्रकारची माहिती घेऊन लघु उद्योगाच्या समस्या सोडवण्यावर भर देण्यात येईल. सध्या लघु उद्योगासाठी मोठ्या प्रमाणात समस्या निर्माण होताना दिसत आहेत. त्या समस्यांचे प्राधान्याने निराकरण करण्याचे आश्वासन यावेळी त्यांनी दिले. लघु उद्योग संदर्भात अनेक समस्या निर्माण होतात, परंतु शासकीय कार्यालयात समस्या सुटल्या नाही तर महाराष्ट्र प्रदेश पातळीवर लघु उद्योगाच्या समस्या सोडवण्यात येतील. लघुउद्योग भारती अखिल भारतीय पातळीवर उद्योगासाठी काम करणारी एकमेव संघटना आहे. या लघु उद्योगाचे जवळपास 547 जिल्ह्यांवर सदस्य असून 70,000च्या वर भारताचे सदस्य आहेत आणि ही अखिल भारतीय संघटना असून पॉलिसी मॅटरमधील समस्या सोडवण्यासाठी ही संघटना कटिबद्ध आहे, असे राज्याध्यक्ष रवींद्र वैद्य यांनी सांगितले. यावेळी नवनियुक्त जिल्हाध्यक्ष गजेंद्र बाबा अशोक चौधरी यांनी सांगितले की नंदुरबार जिल्ह्यातील लघुउद्योग वाढीसाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करून लघुउद्योगाच्या बाबतीत जे काही समस्या आहेत त्या सोडवण्यावर भर देण्यात येईल. या कार्यक्रमाला लघुउद्योग व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्हाला आता लघुउद्योग भारती नंदुरबार याची नवीनच स्थापना झाली आहे. इथे जे पण उद्योगधंदे आहेत त्यांना काही समस्या येतात, त्यासाठी सोडवण्यासाठी आमची नेमणूक झालेली आहे. आम्ही ते प्रामाणिकपणे सगळ्यांच्या जेवढ्या काही समस्या असतील त्या शासन स्तरावरच्या, त्या सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत आणि जास्तीत जास्त लघुउद्योग भारतीचे सदस्य कसे होतील आणि त्या माध्यमातून लोकांचे प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह होतील याचे प्रयत्न मी करणार आहोत.
लघुउद्योग भारतीच्या नवीन शाखेच्या स्थापनेसाठी आम्ही इथे आलो होतो. लघुउद्योग भारती नंदुरबार इकाईच्या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आणि त्यामध्ये श्री गजेंद्रजी आणि प्रकाशजी यांचे प्रामुख्याने समावेश आहे आणि ह्या कार्यकारिणीचा काम उद्योगांना इथे कसं वाढीचं वातावरण तयार होईल आणि त्या निमित्ताने उद्योगांच्या सध्याचे असलेल्या उद्योगांच्या समस्याचं निराकरण कसं होईल याच्यावरती प्रयत्न करण्याचा आमचा फोकस राहील. त्यांना आम्ही काही विशेष सूचना केलेल्या आहेत, जसं की जिल्हा उद्योग मित्राच्या भेटींमध्ये जाणे, त्यांच्याकडे असलेल्या प्रॉब्लेममध्ये प्रॉपर चॅनलमधनं लिखित स्वरूपात कंप्लेंट करून ते विविध डिपार्टमेंटला विविध प्रकारे सगळं कल्पना दिल्यानंतर मग त्यांच्या समस्या जर इथं सुटल्या नाहीत तर महाराष्ट्र प्रदेश लघुउद्योग भारती त्यांना त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी नक्कीच मदत करेल. लघुउद्योग भारती या निमित्ताने मी सांगू शकतो की ही अखिल भारतीय पातळीवरील लघुउद्योजकांसाठी काम करणारी एकमेव संघटना आहे आणि तिचे जवळपास 547 जिल्ह्यांमध्ये सदस्य असून जवळपास 70,000च्या वर लघुउद्योग भारतीचे सदस्य आहेत. आणि ही लघुउद्योग भारती अखिल भारतीय संघटना असल्यामुळे पॉलिसी मॅटरमधील काही इश्यूज असतील किंवा प्रॉब्लेम्स असतील तर ते सुद्धा आपल्याला या संघटनेच्या मार्फत सॉल्व्ह करता येतात असा विश्वास मी इथल्या पदाधिकाऱ्यांना दिलेला आहे आणि त्यांच्या आत्मविश्वास दुणावला असून ते निश्चितच चांगलं काम करतील. त्यांना त्यांच्या कार्यकालासाठी खूप खूप शुभेच्छा.